तर नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बरेच दिवस लाँग व्हिडिओ टाकला नव्हता, शॉर्ट टाकत होते, वेळ पण नव्हता. असो, तर सांगण्याचा मुद्दा, ऐकण्याचा मुद्दा असा की या आपल्या देशात आजकाल मुलींच्या सोबत ज्या घटना घडल्या त्या घटनांचं ठिकाण बघता आता कुठे जायचे आणि कुणाच्या तोंडाकडे पाहायचे, कुणाच्या कपाळावर काय लिहिले हे ओळखू नाही शकत. असा सगळा मामला जर शाळा आणि धार्मिक स्थळं या ठिकाणी स्त्रिया सुरक्षित नसतील, अपवादात्मक परिस्थितीत त्या घरात पण सुरक्षित नसतील, परंतु बऱ्यापैकी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मुलं शाळेत जातात तेव्हा त्यांच्याशी बोला. ढीगभर फी शाळेत देऊन आणि ढीगभर फी क्लासला देऊन दिवस उजाडताच अवघ्या 5 वर्ष कंप्लीट व्हायच्या आत त्या मुलांना घरातून बाहेर शाळेच्या नावाखाली पाठवलं जातं. तर नावाखाली याच्यासाठी मी म्हणते की ज्या घटना घडल्या मुलींच्यासोबत, दुर्दैव हे की शाळेत घडल्या आणि लहान मुलींसोबत घडल्या आणि काही घटना मंदिरात घडल्या, तर काही घटना या जिथं विश्वासानं आपण थांबतो. आता जी विद्यार्थिनी जी डॉक्टर होती ती देखील विश्वासानंच त्या ठिकाणी गेली असेल आणि तिचा घात होतो. ती आपल्या देशातली असू दे, परदेशातली असू दे, कुठलीही असू दे, शेवटी ती कुणाची ना कुणाची मुलगी असते. ज्या विश्वासानं लेकरं या शाळेत शिकायला येतात त्या विश्वासाचा घात होत चालला आहे. मी एक शिक्षिका आहे, या गोष्टीचं मला आता खरोखर आदर वाटणं बंद झालं आहे. जर समाज शाळेला नावं ठेवत असेल, जिथं देवाचं अस्तित्व आधार मानला जातो, अशा देवळांना समाज नावं ठेवत असेल, तर हे हसणारे चेहरे जाणार कुठे? जरा लाज वाटू द्या संस्कृतीचा ठेंबा मिरवणारानं, जरा लाज वाटू द्या. आपल्या आया बहिणी देखील आपल्या घरी आहेत आणि अगदी लहान लहान मुलीशी लैंगिक शोषण करताना लाज वाटू द्या. निर्लज्जपणाचा कळस झाला कळस. ज्या लहान लेकरांनी विश्वासानं शाळेत पाऊल ठेवायचं तो विश्वास डळमळीत झाला. मुलं शाळेत देखील सुरक्षित नाहीत. ही जीवनाची वाताहात लागण्याची लक्षणं नाहीत तर आणखी काय आहे?
खरोखर मी शिक्षिका आहे. मी बऱ्याच वेळा या गोष्टीवर बोलले होते. पालकांनो, सावध व्हा. मुली तुमच्या आहेत, या भारतमातेच्या त्या मुली आहेत. पुढे जाऊन ते या समाजावर आपला ठसा उमटवणार आहेत. अशा मुलींची जर लैंगिक शोषणाची जर बातमी ऐकली तर नको वाटतं. तर नकोच, ही खरोखर शिक्षकाची नोकरीसुद्धा नको असं वाटतं. कारण जर शाळेत ह्या घटना घडल्या, ही सगळ्यात जास्त मनाला लागणारी गोष्ट आहे. कारण शाळा ही कंपल्सरी गोष्ट आहे, कंपल्सरी. आणि तिथं मुली सुरक्षित नाही. कायदे कडक व्हायला पाहिजे, खरोखर कायदे कडक व्हायला पाहिजे. धास्ती नावाचा प्रकार राहिला नाही. बस एवढं तर मी बोलू शकते, बाकी तुम्ही.